नमस्कार मंडळी, I think hope live आलो असू असं होप करतो आणि चालू करूया. आणि इंडियाने हरवलेलं आहे ऑस्ट्रेलियाला. इंडियाची जर्सी घालायची होती, विसरलो यार एक्साइटमेंट मध्ये. जाऊ दे, चालू केलं.
अरे उद्या उद्या घालू, उद्या म्हणजे फायनल जिंकलो तर घालू, आत्ता काय.
हम्म, बरोबर बरोबर. लास्ट टाइम पण उगाच प्रीमॅच्युअरली इंडियाची जर्सी घातलेली मी. एनिवेज, पण अं, जिंकलेले आहेत इंडिया. आणि I think आज अं, एक one more load off the chest उतरलेला आहे की अं, पहिले कसं लास्ट वर्ल्ड कपला आपण सेमीफायनलला न्यूझीलंडला हरवलं, ते एक लोड उतरलं की त्यांना हरवलं म्हणून. आणि आज ऑस्ट्रेलियाला ज्यांनी आपल्याला twenty twenty three world cup फायनलमध्ये प्रॉब्ली ह्या जनरेशनला सर्वात मोठा धक्का दिला होता, सर्वात मोठा हार्टब्रेक केलं होतं, त्या ऑस्ट्रेलियाला आपण सेमीफायनलमध्ये हरवलेलं आहे. आणि एक मेजर्ड विक्ट्री, एक प्रॉपर विक्ट्री, जिकडे पिचची अंडरस्टँडिंग कुठे थोडासा गेम गेलेला असा वाटत होता, अ, तिकडे थोडासा परत आणला, क्लॉ बॅक केलं, बॉलर्सनी एफर्ट टाकला आणि नंतर बॅट्समननी एक मेजर्ड चेस, म्हणजे की एक अ, असं कुठेच वाट कधीच वाटलं नाही की अरे बापरे मेले की काय, असं म्हणजे कुठेच वाटू दिलं नाही आणि एक मेजर्ड चेस करून मॅच आपल्याला जिंकवली. पण I think सर्वात पहिली गोष्ट म्हणजे स्टार्ट म्हणजे त्या हेडच्या हेडेक डोकेदुखीला झेंडू बाम लावून आउट केलं. याच्यानंतर मला वाटतं वरुण चक्रवर्तीने रिटायरमेंट घेतली तरी त्यांनी त्याचं आयुष्यभराचं काम केलेलं आहे. पण चक्रवर्तीनी हेडला काढला. I think तिकडे एक पहिला माझ्या मते स्टार्टिंग किंवा change point of the game होता. काय वाटलं तुला?
अं, मी ना काल ॲश की बात बघत होतो. ॲश की बात मध्ये अश्विन बोलला होता की वरुणलाच आणा, पॉवर प्ले मध्येच आणा, सुरुवातीच्या पाच सहा ओव्हर्स मध्येच वरुणला बॉलिंग करायला द्या, जे व्हायचं ते होईल. अं, जर आउट केलं हेडला तर तो खूप मोठा बोनस असेल.
हम्म.
सो ते बहुतेक त्यांनी ऐकलेलं पण दिसतंय. आणि मी तुला चॅटमध्ये व्हॉट्सअपवरती पण मेसेज टाकलेला की वरुणला बॉलिंग द्या, कुलदीपला कुठे बॉलिंग देताय, आणि त्यांनी लगेच दिली बॉलिंग आणि पहिल्याच ओव्हरमध्ये वरुणला आउट केलं.
हम्म.
सो ती परफेक्ट स्ट्रॅटेजी होती, कारण हेडला आणि कसा नशीब घेऊन येतो रे हेड. एकतर शमीनी कॅच, शमीच्या हातात तो कॅच ना बसला आणि मग नंतर एक स्टम्पच्या जस्ट बाजूनी गेला, एज पण मिस होतात.
हम्म.
त्याचं विकेटच त्या वर्ल्ड कप फायनलला पण दहा वेळा तरी आउट झाला असता तो, पण तो आउटच नाही होत आणि मग दरवेळेस चिकटून बसतो तो. आज फायनली कसा बसा आउट झाला, नशीब कॅच बीच नाही सुटला आणि एक चांगला शुभमन गिल सेफ फिल्डर होता, व्यवस्थित कॅच पकडून गेलाच तो.
हम्म.
पण त्यांनी नाहीतर हाणायला चालू केलं होतं. आणि I guess जसं तू म्हणालास की ऑस्ट्रेलिया खरं तर कमांडिंग सीटमध्ये होती टिल that स्मिथची ब्रेन फेड मुवमेंट. तो पुढे येऊन शामीला कुठे मारायला गेला आणि काहीतरी भलतच झालं, काय समजलंच नाही ते त्याचा शॉट. सो तो जर शॉट नसता मारला त्यांनी तर ऑस्ट्रेलियानी तीनशे पर्यंत पोहोचवले असते, कारण the way Carey was playing एकदम तो खूपच कम्फर्टेबल खेळत होता आणि स्मिथ बरोबर स्ट्राईक रोटेट करत होता.
हम्म.
सो I think तो एक चांगला कमबॅक झाला की रेग्युलरली त्यांच्या पार्टनरशिप्स अशा होतच नव्हत्या, रेग्युलरली विकेट्स येत होत्या. एक थोडी लाबुशेन आणि स्मिथची झाली होती पार्टनरशिप, पण अदर दॅन that अशा कंटिन्युअस विकेट मागे विकेट, विकेट मागे विकेट येत होत्या. आणि मॅक्सवेलचा पण मटका नाही बसला, ऍज युजल त्यांनी घाणेरडा शॉट मारून विकेट फेकली.
नाही, पहिल्या बॉलला सिक्स मारलं तेव्हा मला असं वाटलं की बापरे आता हा चालू करणार आणि जर ह्यानी चालू केलं ना तर हा पेटवणार.
तिकडे तो दोन
कारण ज्या हिशोबाने लबुशेन आणि स्मिथ खेळत होते ना, इव्हन लबुशेनच्या वेळी मला असं वाटलं की त्यांनी पण मे बी थोडंसं म्हणजे लबुशेन आणि स्मिथ पण थोडेसे चाळीस ओव्हर पर्यंत घेऊन गेले असते तर त्यांच्या लोअर ऑर्डरनी मारली असती हे. सो ते I think जरासं वाटलं. पण स्मिथ अगेन की म्हणजे क्लच प्लेअर, आता एवढी मोठी मॅच आहे, मला वाटलं अरे हा कधीच आता रिसेंटली खेळला नाही, हा बरोबर आता असा आज येऊन कसा खेळतो. टेस्ट मॅच मध्ये पण बरोबर आपल्या अगेन्स्ट दोन हंड्रेड काढले त्या सिरीजला. आज हा का म्हणजे काय गरज आहे आज खेळायची नेमकी. पण नशिबाने तो फुलटॉस डायरेक्ट स्टंपवर लागला. ऑन अदर डेज एक एज म्हणा स्टंपच्या बाजूनी किंवा काहीतरी गेला असता. पण I think तो गेल्यानंतर पण थोडीशी इनिंग्स हा खेळला कॅरी, पण तो जर असता शेवटपर्यंत किंवा तो अजून थोडे ओव्हर असता तर टोटलवरती खरंच बराच फरक पडला असता. आणि
तीनशे क्रॉस केले असते आरामात, तीनशे क्रॉस केले असते.
आणि तीनशे क्रॉस तेच होतं की आता बघशील तर चेसमध्ये असं वाटतं की मे बी तीनशे झाले असते chase the way we batted, पण एकदा तीनशे पडले बोर्डवर किंवा एक सर्टन टोटल क्रॉस झाली की खूप डिफिकल्ट, हा, खूप डिफिकल्ट पडतं.
सायकोलॉजिकल प्रेशर असतं.
आणि आता तेच आपण टू फॉर्टीच्या टोटल वर्ल्ड कप फायनलला बघितली, नंतर इंडिया पाकिस्तान मॅच मध्ये बघितली. मोठी मॅच असेल तरी ह्या ज्या टू फॉर्टी टू फिफ्टीच्या ज्या टोटल्स असतात ना तिथे समहाव काहीतरी तुम्हाला रूम असतो रिलॅक्स करायचा. आणि तिकडे one day players come back into the game, म्हणजे की players like Kohli who need a little time म्हणा, किंवा म्हणजे इव्हन शुभमन गिल वगैरे असे जे प्लेयर्स असतात ते they get that little time to basically play. आणि तो आज मिळाला त्या टोटलमुळे. बट हो, म्हणजे कुठेतरी असं वाटतं की भीती होती.
आणि आणि अजून म्हणजे एक दोन विकेट गेल्या तरी असं फार दडपण येत नाही, कारण की runs are always under control. मग एकच अप्रोच असतो की विकेट्स प्रिझर्व करा, सिंगल सिंगल काढत राहा. जर तीनशे प्लस असले असते तर मग विकेट्स पण प्रिझर्व करा, मारा पण, असं जरा ते डबल एज स्वॉर्ड होऊन जाते.
आणि
तर
हो, आणि जर अ, त्या त्या म्हणजे आता ऑस्ट्रेलियाच्या इनिंग्सचं अजून अजून बोलायला गेलं तर ते also put up a fight, म्हणजे ते लोक पण असे गिव्ह अप नाही करत. म्हणजे माझं आज सकाळी तेच म्हणणं होतं की का असं नाही होऊ शकत की मोठ्या मॅचला आपण आलो आणि त्यांना फिफ्टी एट फॉर फाईव्ह केले, किंवा आलो आणि त्यांना सालं अ, हे केलं काय सेव्हन्टी फॉर सिक्स केलं, असं नाही होत. त्यांचे पण प्लेयर्स जे आहेत ना ते पण असे म्हणजे एवढे प्रिपेअर्ड आहेत ना या सिच्युएशनसाठी की कोण ना कोणतरी खाली नाही तर वरती, आज इंग्लिश गेला पण कॅरी खेळला, काही ना काहीतरी करून they try to make a game of it. म्हणजे ते लोक असं नाही करत की त्यांचे कोलॅप्स हीप्स मध्ये विकेट पडत, ते पण चांगलं अंडरस्टँडिंग त्यांच्याकडे आहेच. आणि त्या, त्या, त्या मार्गाने जेव्हा त्यांनी at least two sixty five बनवले ना, they made a game of it. So ह्या साईडला मला विचारायचं की आता two sixty five, do you think with those three bowlers that they have would have been a different game, का तुला वाटतं की ते स्टार्क, कमिन्स आणि जे हेझलवूड असते तरी, का is it म्हणजे बेसिकली because Australia were weak आपण एवढ्या कॉम्प्रिहेन्सिव्हली खेळ जिंकलो, का do you think this would have been, obviously can't, आणि जर तर होणार, पण जस्ट थिंकिंग म्हणजे.
नाही, हे ह्या नाही म्हणजे आता जर बुमरा असता तर ते पोचले असते का टू सिक्स्टी फाय ला. सो जर तरला काही तसा फार अर्थ नाहीये, पण बेसिकली I guess की म्हणजे एलिसनी खूप छान बॉलिंग टाकली, असं नाही की एलिसनी खूप वाईट बॉलिंग टाकली. त्यांचा फक्त स्पिन डिपार्टमेंट काही करू नाही शकलं म्हणून ते ऍक्च्युली हरले. जर पेस डिपार्टमेंट बघितलंस तर they did a very decent job. म्हणजे मला असं नाही वाटलं कुठे की अगदी शेवट शेवटला सुद्धा नेथन एलिसला मारता नाही आलं. आणि ह्या पिचवरती असं काही बॉल खतरनाक पेसनी येणार होता किंवा स्टार्कचं पेस वगैरे मॅटर करणार होता असं कधी नव्हतीच situation. So I don't think की एवढा काही फरक पडला असता. पण अगेन जर तरच्या गोष्टींवरती डिस्कस करण्यात काहीच अर्थ नाहीये, कारण की तसं तर आपला मोठा जरच नाहीये त्याच्यामध्ये. लास्ट टाइम पण वर्ल्ड कप फायनलला पण हार्दिक पांड्या नव्हता, तर टीमचा बॅलन्स जातो असं.
हम्म. विचारायचं इंटेन्शन एवढं की कुठेच प्रेशर वाटलं, म्हणजे तू बघशील तर कुठेच असं झालं नाही की we had a series of dot balls. म्हणजे तिथे कुठेतरी मला ते लॅक ऑफ एक्सपिरियन्स वाटलं की जिथे त्यांच्या पेसर्सला कुठेच असं एक इम्प्रेशन क्रिएट करायला, किंवा तू जर तू बघशील वर्ल्ड कप फायनलमध्ये नोटीस करशील तर एक असा स्टेज आला अय्यरच्या विकेट नंतर where the batsman were afraid to hit a shot, की म्हणजे मी आउट झालो तर प्रॉब्लेम होईल. सो म्हणजे एक असे फेज.
हो, that was one wicket too many actually. अय्यरची wicket जाणं, नाहीतर मग सगळं मॅनेज झालं असतं त्या दिवशी पण. आणि तेच आहे ना की सूर्याच्या ऐवजी हार्दिक, आता हा पण खूप फरक पडतो ना, कारण हार्दिक मध्ये बॅटिंगचा कॉन्फिडन्स किती जास्त आहे आणि सूर्या कसा वन डेला खेळतो. कारण आणि बिग स्टेजला तर हार्दिक काहीही असेल, किती फुटला असेल, काही असेल तरी त्याचा कॉन्फिडन्स कधीच डाऊन नाही होतो. नेहमी नॉकआउटसाठी big player, big match player आहे, एकदम खतरनाक वाला. सो तो खूप खूप जास्त फरक पडतो. आता आज पण बघ ना, डॉट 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 करत होता, काय त्याला टेन्शन नव्हतं, मस्त दोन पेटवले कडक झटके आणि मॅच संपवली. सो खूप खूप फरक पडतो, म्हणजे ओव्हरऑल टीमच्या सायकोलॉजीमध्ये पण फरक पडतो की कोण येणार आहे आपल्यानंतर ह्या विचार करून सुद्धा.
आणि I think ह्याच्यात बरोबर आपण हे पण बोलू शकतो की आतापर्यंत I was never convinced की तुम्हाला आठ बॅट्समन पाहिजेत, पण आज पण जेव्हा पाचवी विकेट गेली किंवा इव्हन सहावी विकेट गेली तेव्हा असं समहाव एक अजून बॅट्समन असल्याचा एक वेगळाच ऍडव्हान्टेज वाटतो. ऑब्व्हियसली म्हणजे जेव्हा अक्षर पटेल आणि जडेजा तुमचे एवढे केपेबल बॉलर्स आहेत ना, त्याच्यामुळे हा ऑफकोर्स म्हणजे जर तुम्ही आठ बॅट्समन असे ठेवले जे दोन ते हे आहेत म्हणजे सलमान अली आगा आणि ते खुशदिल शाह सारखे ज्यांना कधी कुठेही पेटवू शकतो चारी तरफ ग्राउंडच्या, तसे नाही, पण दोन सीझन बॉलर्स म्हणजे हु आर प्रायमरी. आणि अक्षर आणि जडेजाबद्दल मी हे म्हणेन की they are like, म्हणजे जडेजा तरी सिक्स्टी फॉर्टी बॉलिंग आहे, पण अक्षर ज्या हिशोबाने बॅटिंग करतो it has clearly become like तो आता फिफ्टी फिफ्टी ऑलराऊंडरच आहे. म्हणजे असं आहे की मोर त्याची बॅटिंगच आपण युज करतोय आणि तो जे नंबर पाच ला येऊन वीस तीस आणि तो बघशील तर त्याचा फेलियर रेट पण खूप कमी आहे.
हो हो
त्यांनी जी स्टॅबिलिटी आणली आहे ना की तो त्या नंबरला येऊन जेव्हा तीस चाळीस रन वर्ल्ड कप फायनलला पण जर तुला आठवत असेल तेव्हा तो वर्ल्ड कप फायनलला पण त्यांनी मारले होते, कोणत्या तरी मॅचला पण मारले होते.
हो टी ट्वेंटीला.
सो ते जे नंबर पाच ला येऊन तो एफर्टलेस वीस तीस रन, म्हणजे त्याच्या विकेटच्या वेळी असं वाटतं की अक्षर खेळतोय किती वेळ खेळणार, पण ते तीस चाळीस रन मध्ये जी साठ रन बनवून जातो ना ऍज अ पार्टनरशिप, ते पण एक खूप रिलीफ च्या हिशोबाने तो खेळतो. आणि त्यामुळे पण एक खूप ऍडव्हान्टेज असं झालं की बॅटिंग आहेच आठ पर्यंत आणि चेसमध्ये ते खूप उपयोगास पडतं.
हो, न्यूझीलंडच्या अगेन्स्ट पण त्यांनीच बारी सांभाळली श्रेयस अय्यर बरोबर, कारण तीन विकेट फटाफट गेले होते. सो तो कुठल्याही सिच्युएशन मध्ये पण येऊन खेळू शकतो आणि तसा फास्ट खेळतो, फार बॉल बिल काय खात नाही आणि ग्रेट म्हणजे ग्रेट बॅटिंग आहे.
हम्म.
थोडं तेच आहे की पिच आपलं थोडं ऍडव्हान्टेज मध्ये आहे, स्लो विकेट असल्यामुळे आपण एवढे स्पिनर्स खेळवू शकतो, नाहीतर तीन तीन स्पिनर्स खेळणं थोडं मुश्किल होऊन जातं आणि फास्ट बॉलिंग ऑलराऊंडर नसल्यामुळे मग तो ऍडव्हान्टेज आपल्याला घेता येत नाही. पण ह्या पिच आणि हे सगळं तर खूपच आपल्यासाठी चांगलं आहे, कारण आपल्याला एवढे स्पिनर्स खेळवता येतात.
हम्म.
हॅव्हिंग सेड that पण बाकी जर हे काढायचेच असतील फ्लॉज तर मला वाटतं आज कुलदीपची बॉलिंग बिलकुलच नाही चालली, तरी त्यांनी विकेट घेतली, पण फार नाही नाहीच घेतली ना विकेट, आज नाही घेतली.
हम्म.
पण त्यांनी पॉवर प्ले मध्ये थोडे सुरुवातीला रन दाबले, पण नंतर एकदम इनइफेक्टिव्ह बॉलिंग झाली त्याची, तर तो थोडासा point of concern. May be फायनलला हे लोक विचार करतील जर आजच्या सारखं पिच असेल तर हर्षित राणाला घेऊन खेळावं in place of Kuldeep Yadav. दुसरा फ्लॉ जर बघायला गेलं बॉलिंग वाईज तर थोडासा पांड्यावरती रिलाय ओव्हर रिलायन्स असतो, कारण खूप जास्त स्पिनर्स आहेत. सो डेथमध्ये जर आज विकेट्स असले असते त्यांच्या हातात आणि आपल्याला स्पिन टाकायला लागलं असतं तर खूप जास्त महागात पडलं असतं. नशिबानी शामीनी येऊन खतरनाक बॉलिंग करून विकेट घेतल्या.
आणि तिकडे मी श्रेयस अय्यरचं पण नाव घेऊ की श्रेयस अय्यरनी पण तो कॅरीचा रनआउट नसता केला तरी एक दहा पंधरा रन अजून ते लोक ऍड करू शकतात.
आज शामीची बॉलिंग जबरदस्त. हो हो वाढल्या असत्या वाढल्या असत्या.
सो त्यांनी
आणि श्रेयस अय्यर कन्सिस्टंटली रनआउट करतोय आजकाल, जबरदस्त फिल्डिंग झालेली आहे त्याची, त्यामुळे
फील्डिंग पण एक कॅच पण त्यांनी क्रुशल पकडला बाउंड्रीवरती. सो त्यांनी ते पण म्हणजे सगळंच कॉन्ट्रीब्युट केलं. आणि समहाव मिडल ओव्हर्समध्ये जिथे गेम असं वाटत होतं ना की it's just going away, आणि तिकडे ऍक्च्युली म्हणजे around thirty three thirty five overs मध्येच ते लोक थर्टी सिक्स ओव्हर्स मध्ये दोनशे पोहोचल्यामुळे I think असं थोडं प्रेशर पण बिल्डअप होत होतं. म्हणजे वन नाईन्टी ऑड पोहोचल्यामुळे रोहित शर्मावर प्रेशर पण बिल्डअप होतं. पण ते एक विकेट हो, हो, हो.
हो, रोहित चालू झालं होतं शिवागाळ करणं इकडे.
आणि त्यांनी ते असं ते टिपिकल डिसअपॉइंटमेंट वगैरे असताना ते चालू झालं होतं. आणि तिथेच ते एक दोन म्हणजे स्मिथची विकेट आली, ती कॅच आली, मग जरा थोडं फिल्डिंग पण थोडी एनर्जाइज झाली ती त्याच्यामुळे. आणि तिथे त्या लोकांनी थोडंसं म्हणजे ते वेकअप मोमेंट असतो ना, की वेकअप असं थोडंसं ते वालं एक आलं आणि त्याच्यामुळे ते लोक थोडे करू शकले.
हो.
आणि ते I think खूप इम्पॉर्टंट आहे. कारण ना आपण लास्ट थोडे वर्ष बघतोय ना, की मॅच हातातून जायला लागली ना आणि नंतर एक दोन तीन ओव्हर झाल्यानंतर हे लोक फुल ऑटो प्ले किंवा ऑटो पायलट मोडवरती जातात आणि तिथे मग ह्या लोकांना सांभाळायला आणि मग इव्हन वर्ल्ड कपमध्ये मी बिलीव्ह करतो की हंड्रेड ऑड फॉर थ्री झाल्यानंतर फायनलला कुठेतरी एक वेकअप मोमेंट किंवा कोणीतरी कोणी हलवलं असतं तर काहीतरी, म्हणजे ऑफकोर्स गेलेली मॅच, पण असं वाटतंय की एक इन्स्पिरेशनल फिल्डिंग किंवा एक काय ते मला वरुण, कुलदीप अ, म्हणा, शामी म्हणा, त्यांचं थोडंसं जरा वाटतं की फील्डमध्ये कधीतरी ते लॅक करतात, पण कोणीतरी तो एक मोमेंट आणला ना फील्डमध्ये की पण खूप जास्ती खूप जास्ती फरक अ, त्याच्यानी पडतो. इंडियानी बऱ्यापैकी I think सगळे पॉझिटिव्ह बॅटिंग बद्दल
आणि आ- आणि आता बॅटिंग फ्रंट वरती यायचं तर Shubman needs to perform in big games यार.
<laughs>
म्हणजे बायलॅटरल्स आणि ग्रुप स्टेजेसला हंड्रेड हंड्रेड मारून काही उपयोग नाही. कारण प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, रोहित अप्रोच अप्रोचच्या नावाखाली त्याच्यावरती तू भरोसाच ठेवू नाही शकत.
निघून जात. बरोबर.
तो चालला तर चालला, तो मॅच संपून जाईल, नाहीतर मग त्याच्याकडनं काहीच नाही मिळणार. आज पण दोन वेळा आउट झाला असता तो वाचला म्हणून, पण जर त्या त्या ह्याला गिलचा रोल खूप जास्त इम्पॉर्टंट बनतो. He needs to stay.
आणि तीनशेची पण चेस नाहीये ना.
आणि आजचा शॉट पण खूपच
It's like his his it is tailor made game for him. So असं पण नव्हतं की काय दुसरं एक्सपेक्टेड होतं त्याच्याकडनं.
एक्झॅक्टली
तू तुझ्या हंड्रेडच्या स्ट्राईक रेटनी गेम घेऊन जाऊ शकला असता ना. आणि दहा ओव्हर साठ केले असते किंवा दहा ओव्हर पन्नास run no wicket, the game was done. पण ते पण तुझ्याच्यानी जमत नाहीये in big matches, which is very
काय फालतू विकेट गेली रे, म्हणजे फालतू शॉट मारला. असं पण नाही की चांगला बॉल होता किंवा असं काहीतरी, खूपच वाह्यात एकदम सॉफ्ट डिसमिसल होती. So not happy with him. रोहितचं तर काय बोलायचं मग आता, त्याचा अप्रोच हा एक कॉन्ट्रोवर्शियल मुद्दाच आहे, काहींना पटेल काहींना नाही पटणार. सो आपण त्याच्यात जाऊया नको, त्याचं काही कारण चेंज नाही,
नाही, जा- जाऊयाचा प्रश्न नाही. एवढंच मला विचारायचं जे मी वर्ल्ड कप फायनलच्या पण आधी की पंचवीस बॉलचा रोहित बरा का शंभर बॉलचा रोहित बरा, मला एवढंच विचारायचंय.
त्याचं काही चेंजच नाही होणार, पण चेंजच नाही होणार आहे. सो
पंचवीस बॉल मध्ये पण दहा बारा शॉट मारून एकदाच आउट होणं बरं का शंभर बॉल टिकून दीडशे करणं बरं, हे त्यांनी स्वतःलाच विचारायला पाहिजे.
काँग्रेस
आणि नसेल जमत फिजिकली
काँग्रेसच्या एमपी ला विचार, जिनी काल ट्विट केलं. <laughs> <laughs>
फिजिकली नसेल जमत तर then आता मी काहीच बोलू शकत नाही. पण I think असं नाही चालणार रे. म्हणजे मी तर आज आज मला अशी स्टेजमध्ये मला असं वाटत होतं की त्याच्या पुढे फक्त क्लच प्लेयर्सनाच घ्या.
मग एक
म्हणजे गिल आउट झाला तेव्हा मी एवढा फ्रस्ट्रेट झालेलो ना की मी म्हणणार होतो की ह्याच्या पुढे तुम्ही आयपीएल फायनल, सेमीफायनल मध्ये परफॉर्म फक्त त्या दोन मध्ये परफॉर्म करणाऱ्याच लोकांना घ्या टीम मध्ये, भले ते बाकी प्लेअर. मोठी मॅच, मोठं occasion, how can you give your wicket away रे? आणि सारखं सारखं तेच बोलतोय. आणि तुला ऑपॉर्च्युनिटीज ऑलरेडी मिळाल्या, ट्वेंटी ट्वेंटी थ्री वर्ल्ड कपची फायनल मिळाली, त्याच्यानंतर twenty twenty world cup four तुझा गेला because of your bad performance. तुला परत आज एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली, तू व्हाईस कॅप्टन आहे, you should play at least फायनलला. I hope एक इनिंग्स ठेवली असेल तर. <laughs> बट आज ते बेकार होतं. आणि ऑफकोर्स
आणि आणि म्हणजे असं नाही की अगदी मॅच विनिंग इनिंग्स खेळायला पाहिजे, पण एक डिसेंट कॉन्ट्रीब्युशन चाळीस पन्नास असं, म्हणजे एक सायझेबल कॉन्ट्रीब्युशन, एक पार्टनरशिप here and there. कारण कारण रोहितवरती नाही भरोसा ठेवू शकत बिलकुलच. म्हणजे ठीक आहे, चालला तर चालला तो, पण मोस्ट ऑफ the times तो नाहीच चालत. आणि त्यांनी पण म्हणजे मला विचारलंस तर अप्रोच वगैरे ठीक आहे, म्हणजे I agree की फास्ट खेळायला पाहिजे, पण तो जरा अतिच रिस्क घेतो. म्हणजे थोडंसं कुठेतरी तू तुझे दोन तीन शॉट्स ठरव की मी ह्या ह्या लेंथच्या बॉल्सना काही झालं तरी पेलणारच पेलणार, पण जे येईल त्या बॉलला मारणार, येईल त्या बॉलला मारणार असं करून उपयोग नाही. मग ते फारच जास्त रिस्की cricket होऊन जातं आणि मग त्याच्यात आउट होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. म्हणजे सक्सेस रेट ऑलमोस्ट नाहीच आहे त्याचा. म्हणजे तो एक हंड्रेड आहे त्याची, तो अप्रोच घेतल्यापासून ते बायलॅटरल मध्ये आत्ता आलेली, आणि त्याच्या व्यतिरिक्त पन्नास पण हार्डली कधी आहेत, सगळे चाळीस चाळीस वीस. आता वर्ल्ड कपला चाळीस तरी होते, आता तर वीस वरतीच आलाय. म्हणजे मग त्याचा काही उपयोगच होत नाही.
नाही, आणि वर्ल्ड कप तू बघितलं ना, वर्ल्ड कप फायनल तू बघितली ना की किती मोठा त्याच्याने इम्पॅक्ट पडला आणि किती मोठा इम्पॅक्ट तू पाडू शकला असता if you would have stayed. पण तेच होतं की आता काय डिसाईड करून गेले की अशा आजकाल वन डे मध्ये स्टार्टिंगचे ऐंशी रन फार इम्पॉर्टंट आहे, मग मधले खेळू शकतात, अशा वगैरे विचारांनी जात असतील. पण I want Rohit Sharma to play long.
ठीक आहे, पण ते पण त्याच त्याच ह्याच्यामध्ये आता पॉझिटिव्ह ह्याच्यात बघायला गेलं तर कोहली कन्सिस्टंटली <laughs> त्याचं run machine, chase master, calculator त्याचं सगळं चालू आहे.
म्हणजे
म्हणजे तो एवढं
आता सेमीफायनल तिकडे पण खेळला होता बॉम्बेला आणि आज पण सेमीफायनल तो खेळलेला आहे. सो आता
हो, आणि त्याच त्याचा पार्टनर श्रेयस अय्यर तिकडेही होता, आजही श्रेयस अय्यरच आहे.
हम्म.
सो ते दोघंही म्हणजे श्रेयस अय्यर पण भलेही त्याचे रन्स जास्त नाही झाले, पण त्या क्षणी जिथे थांबून राहणं इम्पॉर्टंट होतं, विकेट न जाता पार्टनरशिप करणं, ते त्यांनी केलं आणि मॅच ऑलमोस्ट संपवलीच.
हम्म.
मग बाकी इकडे तिकडे वीस वीस चाळीस चाळीस तीस तीस रन आणि पांड्या आणि के एल राहुलनी पण छान इनिंग्स खेळली, म्हणजे छोटी पण चांगली, इफेक्टिव्ह, म्हणजे न टेन्शन, कोणाला टेन्शन दिलं, कारण जर राहुल आउट झाला असता परत आपण डोक्याला हात लावून बसलो असतो.
हं.
<laughs> सो,
आणि तो कोहलीला पण बोलला, मैं मार रहा था ना, तू कशाला मारायला गेला वगैरे. पण in a way I thought कोहलीनी मारलं ते बरं झालं, नाही तर सगळे म्हणतात परत हंड्रेड साठी खेळला आणि असं आणि तसं. त्याच्यापेक्षा जे काय मारलं आणि आउट.
खेळला असता तर ऍज लॉंग ऍज मॅच जिंकतो, हंड्रेड साठी खेळला या बोलण्याला काहीच अर्थ नाही.
म्हणजे तेच आहे, जे काय ते झालं ते झालं. पण तेच आहे की आता नेक्स्ट म्हणजे हा तेच, सो पॉझिटिव्ह हेच आहे की कोहली कोहली चांगला खेळला, बाकी मिडल ऑर्डरनी चांगला खेळला आणि कुठेही throughout the chase runs जेव्हा करत होते तेव्हा असं भीती कुठे वाटली नाही, कारण कॉन्फिडंट शॉट्स मारत होते. कोहली पण असं नाही की एजेस.
तुला भीती पहिल्या बॉलपासून वाटत होती, फेकू नको, कॅच दाखवू का लोकांना.
नाही, मला भीती तर वाटत नाही, मला तर भीती वाटतच होती, कारण जसा शुभमन गिल आउट झाला तेव्हा मला असं वाटलं की म्हणजे किती वेळा ह्यांना चान्सेस मिळतात पण ह्यांच्याच्याने, आणि ऑस्ट्रेलिया is Australia.
<laughs>
मला तर भीती पन्नास बॉल पन्नासला पण वाटत होती, कारण ऑस्ट्रेलिया नेव्हर गिव्स अप. म्हणजे त्यांच्याकडे कोणतरी येतो, कोणतरी एक सिच्युएशन क्रिएट करतो जिथून ते लोक continuously build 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 करत राहतात. आता तू इव्हन कोहलीचा तू एलबीडब्ल्यू बघशील तर मॅक्सवेलच्या बॉलला तो एक एज लागला होता, इनसाइड एज, तेव्हा तो तसा प्लम होता, तर मला वाटलं आईला गेलाच हा.
हो, हो.
So who who is to say की ते वन सिक्स्टीला एक पडली असती तर काय झालं असतं, बट it's okay.
हो, कॅच पण सुटला नाही एक मॅक्सवेल कडून.
हो, एक मॅक्सवेल कडनं कॅच पण सुटला. सो हे जे छोटे छोटे मोमेंट्स आपल्या बरोबर जात नाहीत when we play Australia, ते लकीली आज गेले आणि त्याच्यामुळे we were able to actually deliver on on this semifinal.
फिफ्टी वन ला होता कोहली.
आणि खूप जास्ती चांगली विक्टरी आणि एक रिलीफ वाटला आज मॅच नंतर की बाबा हा हरवू शकता. म्हणजे असं नाही म्हणत की नेहमी तुम्ही जिंका, तुम्ही फालतू आहात, तुम्ही काय दोन दमडीचे मोठे मॅच खेळत नाही, असं नाही.
पण ऑस्ट्रेलिया ना, Australia in final is a complete beast.
बट
मला वाटतं सेमीफायनलला आले ना ते बरं झालं. म्हणजे तू जर त्यांचा रेकॉर्ड, आपला रेकॉर्ड बघितला असशील तू ऑस्ट्रेलिया बरोबर कुठल्याही आयसीसी टुर्नामेंटमध्ये, तर except final we do well with them.
बरोबर. तेच आहे, टू थाउजंड फिफ्टीन वर्ल्ड कपच्या सेमीफायनलला आले होते आणि पहिले बॅटिंगच केली होती. सो तिथे मला वाटलेलं खातील त्या दिवशी
हो, ते ते सगळे ते सगळे कोइन्सिडन्स होते की South Africa New Zealand phi semifinal, इथे इंडिया ऑस्ट्रेलिया दोघेही वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये सेमीफायनल खेळणार आहेत आणि के के आर काहीतरी I P L जिंकलं होतं चौदा मध्ये आणि चोवीस मध्ये वगैरे, असे बरेच काय काय लोकांनी शोधून काढले होते.
जिंकले होते प्रिव्हियस.
आणि आज परत स्मिथ पण खेळला, म्हटलं झालं तिच्या आईला.
हो, त्यांनी शंभर केली असते आणि तीनशे झाले असते तर मग आता मी बघित पुढचं बघितलंच नसतं.
<laughs>
But anyways, so good win overall आणि सगळे खेळले ते एक सॅटिस्फॅक्शन, सगळे बॉलर्स परफॉर्म केलं, बॅट्समन परफॉर्म केलं. आता उद्या अ, म्हणजे सेमी एक फायनल बद्दल आपण थोडंसं बोलूया आणि नंतर कन्क्लूड करूया, कारण तुझ्यासाठी पण दिवसच आहे तिकडे. बट बघायला गेलं साऊथ आफ्रिका वर्सेस न्यूझीलंड आहे. तुला काय वाटतं, इंडियाला काय प्रेफरन्स असेल की आता ज्या हिशोबाने ते खेळतात they would consider की त्यांचे सगळे बेसेस कव्हर्ड आहेत आणि they can defeat anybody?
Preference South आफ्रिकाच असेल, कारण giving given their choker tag, preference always South Africa असेल, पण India won't mind both the teams in the same in the finals, frankly speaking, कारण की ते परत आता वेगळ्या कंडिशन मध्ये जाऊन परत येणार आहेत, ते सगळं उलट सुलट.
हम्म. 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 आणि साऊथ आफ्रिका इथे पण खेळले नाहीत ना दुबईत ह्यावेळी, सो त्यांना पण खेळलेच नाही.
साऊथ आफ्रिका खेळलेच नाही दुबई.
सो त्यांची तर ती पहिलीच मॅच असेल फायनल, सो ती पण एक इंटरेस्टिंग.
पण ते पाकिस्तानमध्ये पण कुठे खेळायला मिळालं त्यांना? काय मिळालंच नाही, हार्डली काय मिळालंय.
हा, ती पहिली पहिली मॅच जी जिंकले तीच. नाही, पहिले अफगाणिस्तानला हरवलं आणि नंतर इंग्लंड.
पहिली मॅच जिंकले, इंग्लंडला पण पेलला. मेन म्हणजे अशी प्रेशरवाली मॅच झालीच नाही त्यांची.
हो. ड्रीम इलेव्हनची ऍड आठवली जरा, कॉमेंट्स वाचूया पटापट. संजीत काका पण आहे. अक्षय म्हणतोय की हेड सेट व्हायला हार्डली दोन ओव्हर लागल्यानंतर लागल्यानंतर गेम होता. हो, म्हणजे तो वरुणचा स्पेल सर्व्हाइव्ह झाला असता तर त्यांनी ज्या रेटनी रन काढले असते. आणि इंडियाची थोडीशी फाटते पण यार त्याच्याशी, म्हणजे आता वरुण
हो, काय म्हणजे सायकोलॉजिकल असणारच ना रे.
हो, की सायकोलॉजिकल आहेच, कारण त्या टेस्ट सिरीज मध्ये पण त्याची
आणि त्यातून असा कॅच बीच सुटला एक की असं वाटतं यार परत भेंडी याच लक चालू झाला, आता हा परत पेटवणार.
हो, आणि तो रोहित शर्मा सारखा पण झालं की दोन सोडून परत देणार, पण नशीब तो गेला. संजीत काका म्हणतो वाह इंडिया ग्रेट. स्मिथ आणि Maxwell wickets were really crucial, they would have scored thirty runs more. हो, तो मॅक्सवेल नशीब आउट झाला, तर नशीब तो पंजाब ह्याच्या आरसीबी पंजाबवालाच मॅक्सवेल आला आणि आउट झाला. आणि ड्रीम इलेव्हनची ऍड आठवली, चॅम्पियन्स आहेत ते विसरले नशीब. सो हो, म्हणजे तेच होतं यार की कधीतरी असं वाटतं ना की का आपण जिंकू नाही शकत, म्हणजे कन्सिस्टंटली आपण खेळतो, आपले प्लेयर्स वर्ल्ड मध्ये बेस्ट आहेत आपले.
अरे आपले आयसीसी टुर्नामेंट मधला रेकॉर्ड थर्टी टू थ्री आहे आता, थर्टी टू थ्री विचार कर.
कधीपासून स्टार स्पोर्ट्स सारखं फिल्टर लावलं असशील ना तू सिन्स काहीतरी.
नाही नाही, सिन्स ट्वेंटी नाईन्टीन.
हम्म.
कारण आपण ती इंग्लंड बरोबरची मॅच हारलो होतो, न्यूझीलंडशी हारलो, ऑस्ट्रेलियाशी हारलो.
बरोबर. सिन्स ट्वेंटी
आणि त्याच्या आधी जर बघायला गेलास तर दोन हजार सतरा मध्ये अजून एक मॅच हारलो होतो. सो त्याच्या पण सगळ्यात जिंकलो होतो. सो खतरनाक रेकॉर्ड आहे आपला, पण ते झालं गचकतात कुठेतरी.
मेन मॅचलाच तर आपण गचकतो ना, म्हणजे जी मेन इम्पॉर्टंट असते ती ट्रॉफीच एक आपल्याला घेता येत नाही.
हा.
पण
कारण आपल्या टीमला अदरवाईज काही कम्पॅरिझनच नाही रे.
तेच म्हणजे जर वर्ल्ड कप बायलॅटरल्सचा असता तर आता आपण पंचवीस Rohit Sharma if World Cup was bilaterals असे सगळे वर्ल्ड कप ट्रॉफीज पंचवीस तीस मिळाल्याच असत्या.
<laughs>
बट I think त्याच हिशोबाने खेळायला पाहिजे रे, की हे बायलॅटरलची एखादी मॅच आहे असा विचार करून खेळायला पाहिजे फायनल पण, मी तर म्हणतो. आणि
अरे आपणच नाही करू शकत तर ते करतील का?
हो, ते पण आहे. पण हम्म.
बोलणं ठीक आहे रे.
तेच.
<laughs>
पण पण या once again I think Kohli पण कोहलीबद्दल थोडंसं बोलूया की टाईम अँड टाईम अगेन वाटतं की संपलाय, टाईम अँड टाईम अगेन वाटतं रिटायरमेंट घे, टाईम अँड टाईम वाटतं बस झालं, काय फिटनेस करतो, रन तर
ओडीआय मध्ये नाही, ओडीआय मध्ये नाही, ओडीआय मध्ये त्याला पर्याय नाही अजून तरी, आणि मला दिसत पण नाहीये दूर दूर पर्यंत.
म्हणजे दोन हजार हो.
<laughs>
अय्यर आहे आणि अ, रोहित शर्माचा पर्याय यशस्वी जयस्वाल आहे आपल्याकडे.
हो.
आले तर येतात.
रोहित शर्माला पर्याय सोपा आहे. virat kohli रे, त्याचा चेस मध्ये त्याचा नाही रे पर्याय.
हम्म.
तो ज्या कन्सिस्टंटली चेस करू, म्हणजे त्याचं कुठेच फॉर्म नसला, काहीच नसलं, काहीही किती वाईट खेळत असला तो बाकीच्या फॉर्मॅट्समध्ये तरी तो इकडे येतो आणि त्याचं बरोबर सगळं कॅल्क्युलेटर तो बसतो आणि मस्तपैकी करून जातो तो टाइम अँड टाइम अगेन.
खरंच. तेच आहे साला शामी वगैरे पण असं काय हंड्रेड पर्सेंट नसून पण we are able to deliver so much यार. म्हणजे मला असं वाटतं की करायला पाहिजे यार काहीतरी. म्हणजे आता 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 ही एक लास्ट मॅच तरी पार पाडायलाच पाहिजे. पण हे लोक कधीतरी असे खेळतात ना जस्ट लाईक वर्ल्ड कप की आता समजा फायनल हारले <laughs> असं नको तरी असं काय you cannot give them शिव्या यार, आता काय बोलणार. एनिवेज ठीक आहे, चालेल, चलो. ऑन that note मस्त जिंकलो, खतरनाक मॅच. उद्या कळेल आपल्याला कोण आपल्या अगेन्स्ट येतं आणि तिथून आपण थोडासा अंदाजा लावू शकू.
तुझं तुझं प्रेडिक्शन काय आहे?
मी केलंय ना, आपण ऑलरेडी दोघांनी प्रेडिक्शन केलेलं. मी केलेलं प्रेडिक्ट की ऑस्ट्रेलियाला हरवणार इंडिया साऊथ आफ्रिका आणि साऊथ आफ्रिका यावेळी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणार असं मी प्रेडिक्ट केलं होतं.
हो. हा, बरोबर बरोबर.
आणि तू म्हणाला होतास की न्यूझीलंड कोण आणि न्यूझीलंडला इंडिया हरवून इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणार असं.
न्यूझीलंड. इंडिया जिंकणार. हम्म.
सो ते बघूया, उद्याच कळेल. एखादं प्रेडिक्शन उद्याच चुकेल आणि आपल्याला जे काय.
आणि फायनलला टीम इंडियामध्ये काय बदल करशील का तू?
मी तर कुलदीपला आधीच हकलायचं बोललेलो ना तुला की हर्षित राणाला खेळवायचं आणि कुलदीपला आधीच हकलायचं. मला कुलदीपमध्ये एवढा विश्वास नाही, पण आता मला वाटतं जर हा फॉर्म्युला चाललाय दुबईच्या विकेट्सवरती जिथे तीन चार स्पिनर्स आहेत, तर Kuldeep is too good a spinner to have two consecutive bad days. म्हणजे सो आता जर सेमीफायनलमध्ये बॅड डे आलाय तर खेळेल फायनलला बऱ्यापैकी खेळेल. आणि साऊथ आफ्रिकेला वगैरे त्या क्लासनला वगैरे काय तो स्पिनर्सना वगैरे जसं अक्षर पटेलला कुत्र्यासारखं त्यांनी मारलेलं, सो त्याला एक त्याच्यासाठी एक क्रिप्टोनाइट आपल्याला शोधायला लागणार. तर जर तो क्रिप्टोनाइट कोण आहे ते आपल्याला बघायला लागणार, कोणाला तो चांगला
मला वाटतं स्पिनर नाही क्रिप्टोनाइट होऊ शकत त्याच्या अगेन्स्ट.
हा तर
जर मला वाटतं न्यूझीलंड आली तर कुलदीप खेळेल आणि साऊथ आफ्रिका आली तर राणा खेळेल असं मला वाटतंय.
राणा खेळेल. हो, मला तर अर्शदीप पण चालेल यार. अर्शदीप असा चांगला म्हणजे काहीतरी न्यू असा
संडेला पाऊस येणार म्हणतोय अक्षय. दुबईला वाळवंटात कुठे पाऊस पडतो बाई?
काही होऊ शकतं. ठीक आहे, चालेल. ऑन that note पुन्हा भेटूया. तोपर्यंत फायनलच्या आधी भेटूया, फायनलच्या नंतर एकदा भेटूया. तोपर्यंत thank you सगळ्यांनी ज्यांनी जॉईन केलं, अक्षय, सुनील, संजित काका आणि Vaibhav. Thank you so much for joining. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.